सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्तमाझामीदत्ताचा. श्री दत्तप्रबोध अध्याय दहावा, नामकरण विधी. माऊलींनो, यापूर्वी आपण श्री दत्तात्रयांचा जन्म पाहिला. आज आपण त्यांचा नामकरण विधी पाहणार आहोत. तेजपुंज भास्कराच्या उदयानं ज्याप्रमाणे काळ्याकुट्ट यामिनीचा नाश व्हावा आणि अंधकार विरून झळझळीत प्रकाश पसरावा, एखादं रामबाण रसायन सापडून शरीरातील ठाण मांडून बसलेल्या रोगांचा नाश व्हावा किंवा समर्थ पंचाक्षरी मंत्राचा उच्चार करताच पिशाच्याचा नाश व्हावा, त्याप्रमाणे ही त्रिगुणात्मक मूर्ती प्रगटताच भूतलावरील दुःख शोकाचाही विनाश झाला. आनंद आणि संतोष हे करते झाले, भरते झाले आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या बाहुबलावर कामक्रोधादी षडरिपू षडरिपू चोरांना हाकलून लावलं, दारिद्र्य भयाला दूर उडवलं, पापताप दैन्याला हाकलून दिलं. असा हा पूर्णानंदाचा कंद सिंहाचल पर्वतावर दिसामासानं वाढत होता. रिद्धी सिद्धी आपणहून पाणी भरत होत्या. ऋषीगण येऊन मंत्रपाठ म्हणून जात होते. कामिनी पाळणे गात होत्या. रात्रीला पुन्हा वेदघोष दुमदुमत होता. अशा रीतीनं पाचवीची पूजा पार पडली. दहा दिवस सुवेराचे संपले. शुद्ध स्नान करून अकराव्या दिवशी अत्रिमुनींनी सर्व ऋषिगणांसह आपल्या बाळाचं मुखप्रक्षालन केलं. त्याला मध चाटवला आणि त्या बालकाच्या दर्शनानं त्यांचं मन आनंदानं भरून आलं. बाराव्या दिवशी बा बाराबळीची पूजा करून सर्व प्रजेस आमंत्रण देऊन नामकरण सोहळा सुरू झाला. सहस्त्र ब्राह्मणांची षोडशोपचारे पूजा करून त्यांना गंधाक्षदा वाहून आसन देऊन त्यांचा सत्कार केला. त्यांना सुवासिक फुलांच्या माला अर्पण केल्या, धूपदीप अर्पण केले आणि संकल्प सोडून पंचपक्वान्नाचं भोजन त्यांना दिलं. तृप्त होईस्तोवर ब्रह्मवृंद जेवले, संतोष पावले आणि दुवा देत अशीच भरभराट सुख समृद्धी नांदो असा आशीर्वाद देत तृप्त होऊन गेले. मग सर्व पत्नींनाही अत्रिमुनींनी भोजनास बसवलं. अनसूयेनं सर्वांची पूजा केली. सौभाग्यवान लुटली आणि आग्रहानं सर्वांना ती भोजन वाढू लागली. सर्व सुवासिनींनीही तृप्त झाल्या. मग अनसूयेनं सर्वांच्या अनुमतीनं आपलं भोजन उरकलं. सर्वांनी मग आसन मांडून प्रथम पुत्रासह व बाळासह अनसूयेला बसवलं. तिचं तिला औक्षण केलं, तिची ओटी भरली, तिला नवीन वस्त्र नेसवली. बाळालाही बाळलेनी अंगडी अर्पण केली आणि त्याचा पाळणा सजवायला सुरुवात केली. विविध प्रकारच्या रंगीत मण्यांनी आणि झिरमिळांनी चिम चिमणाळी बनवली. सुरेख चांदवे शिवले, चांदण्या डकवल्या आणि मृदू मऊ मऊ शय्या तयार केली. सुगंधी पुष्पमाळांनी पाळण्याचा बाहेरील भाग सजवला आणि शुभघटिकेची सर्व आतुरतेने वाट पाहू लागले.
नामकरण झाल्यानंतर तोंड गोड करण्यासाठी साखरेच्या पराती तयार होत्या, खिरापतीही तयार होत्या, दूध साखरही होती आणि घुगऱ्याही बनवल्या होत्या. तेराव्या दिवशी नामकरणाचा सोहळा असणारच म्हणून आकाशात स्वर्ग स्वर्गागणांनी आणि देवादिदेवांनीही दाटी केली होती. उमा, रमा, सावित्री आणि गायत्री आपापल्या सोबत दिव्य अशा बाळलेण्यांच्या आणि सौभाग्य लेण्याची भेट घेऊन आल्या होत्या. त्यांचा स्वर्गीय बाळांतविडा खरोखरच अद्वितीय होता. या सर्वांच्या आगमनानं सिंहाचल पर्वत गजबजला, चैतन्य तत्वाच्या नामघोषानं दुमदुमला, सर्व देव भेटले आणि देवांगना पुढे झाल्या. त्यांनी अनसुईला औक्षण केलं, श्रीफळानं तिची ओटी भरली, तिला दिव्य वस्त्रभूषण प्रदान केली, अक्षय सौभाग्य कांकण दिले आणि तिचे चरणकमल पूजले. त्या बालकाच्याही अंगावर दिव्य बाळलेणी चढवायला सुरुवात केली. नारदमुनीही तिथे उपस्थित होते, हा दिव्य सोहळा पाहत होते. रमा, उमा आणि सावित्रींनी ती लेणी काढली. काय त्यांचं तेज वर्णावं! साक्षात चंद्र सूर्यांचंच तेज त्या मौक्तिक मण्यात आणि सुवर्णपट्ट्यात जणू साठवलं होतं. अशी ती सुवर्णाची झळझळीत कंठी त्या बालकाच्या गळ्यात शोभून दिसत होती. हातात बिंदल्या घातल्या होत्या, सलकडी होती, दंडात बाजूबंद, कमरेत साखळ्या, पायात पैंजण, घुंगरवाळे, गळ्यात वाघनख आणि कपाळावर बिंदी आणि हातापायात व गळ्यात बारीक नाजूक दृष्टमण्यांची दुडी असं ते त्रिगुणी बाळ शोभून दिसत होतं. आणि हीच ती सर्वोत्तम वेळ असं ऋषिद्विजांनी म्हणताच रमेनं उचलून त्या बालकाला पाळण्यात घातलं आणि पाळण्याचा दोर आपल्या हाती घेतला. उमेनं गाणं म्हणायला सुरुवात केली आणि गायत्री, सरस्वती, सावित्री, अहिल्या यांनी तिला साथ दिली. गायत्रीनं विचारलं, माता अनुसुये, लवकर सांग, याचं नाव काय ठेवायचं ते, म्हणजे ते नाव गीतात गुंफून पाळणा म्हणता येईल. अनसुयेनं काही सांगायच्या आतच चतुर उमेनं काही एक विचार केला आणि म्हटलं, याचा पिता अत्रेय, हे बाळ जन्माला आलं हे गुणत्रय आणि सुहास्य नेत्रवदन म्हणून याचं नाव ठेवावं दत्तात्रेय. अनसुयेला हे नाव ऐकताच अतिशय आनंद झाला, कारण तिच्या मनीचं जे गुज होतं तेच नेमकं ओळखून हिमनग बाळी उमेनं आपल्या ओठी आणलं होतं, म्हणून तिनं उमेला धन्यवाद दिले, तिच्या चातुर्याचं कौतुक केलं आणि पाळणा म्हणायचा आग्रह केला. इतरांनीही तिच्या आग्रहाला साथ दिली आणि उमा रमणीनं दत्तात्रयाला आपल्या कोमल स्वरात पाळणा गायला सुरुवात केली. जो जो रे अवधूता अत्रि अनसूया सुता निद्रा करी सखया. हे सृष्टी उद्भवत्या त्रिगुण रूपा अविनाशी रूपात तू प्रगटला आहेस. तुझ्यासारखा सुज्ञ चतुर तूच. तू त्रिभुवनाचा जीव पालक आहेस, सात्विक मायातीत आहेस, वेदरूपाचा कर्मस्थापक आहेस, चराचर सृष्टीचा पालक आहेस. हे कर्पूर गौरा दत्तात्रेया, तू सुखनैव झोप घे, तेवढ्याचसाठी हे गीत मी गाते आहे.
मनमोहना मानसरंगा, आता गाढ निद्रा घे असं म्हणून उमेनं पाळणा संपवला व त्रिगुणी बालकाचं नाव दत्तात्रेय ठेवलं आहे असं सांगितलं. आणि मग सर्वांनीच सुंठवडा घेऊन घुगऱ्या खाऊन आणि साखर खिरापती घेऊन आनंद व्यक्त केला. या आनंद कल्लोळ वेळी सर्व याचकांना, जमलेल्या इष्टमित्र आप्तेष्टांनाही मौल्यवान आभूषणं, वस्त्र प्रावरणं देऊन संतुष्ट केलं गेलं. या समारंभात साक्षात लक्ष्मीपती विष्णूचं करते करविते आणि कुबेर उदंड हस्तानं देत होता. त्यामुळे अत्री ऋषींच्या पर्णकुटीत कशाला काही कमी नव्हतं. आणि एक खरं की जिथे दत्त राणा तिथे सर्व सिद्धी हात जोडून उभ्या, चिंतामणी सेवेला खडा, कामधेनू आणि कल्पवृक्ष सतत सामोरा. त्यामुळे कोणत्याही कामना फलद्रूप न होतील तर नवलच. तुम्ही इच्छा करा अगर न करा, त्या त्या सर्व वस्तू तुमच्या सेवेला तयार. कारण ज्याप्रमाणे सूर्याची आभा, त्याची किरण कोणी न मागता न बोलावता चराचर सृष्टीतील कोणत्याही प्रदेशात प्रवेश करतात, तसंच या दत्त राण्याचं व त्याच्या कृपाप्रसादाचं. हा देण्याघेण्याचा सोहळा किती वेळ चालला होता. उमा रमा जातीनं देखरेख करत होत्या. कोणाला मिळालं कोणाला नाही पाहत होत्या. स्वतः सावित्री आपल्या हातानं वाण देत होती. सारा परिवार या आनंद सोहळ्यात भूक तहान विसरून वावरत होता. संध्याकाळ टळून गेली. सर्व देवादिदेवांनी पुन्हा एकदा त्या दत्तराण्याचा पापा घेतला. त्याला छातीशी कवटाळलं. कितीही मुके घेतले तरी समाधान होईना. ती आनंदघन मूर्ती होतीच तशी. शेवटी त्याला उचलून देवऋषींनी अत्रिमुनींजवळ ठेवला. अत्रींची ही अवस्था तशीच झाली होती. त्याला एक वार न्याहाळून त्यांनी काढ त्यांनी मातेजवळ दिला आणि मातेनं त्याला छातीशी कवटाळलं. त्याची दृष्ट काढून उमा, रमा आणि सावित्री ही स्वर्गात निघाल्या. पण जाताना आम्ही त्याला पाहायला आता येत राहणार असं म्हणून निघाल्या. अनसुया आणि अत्री ऋषी अशा रीतीनं दोन्ही पुत्रांसह मोठ्या समाधानात सुखात कालक्रमणा करत होते. अनसुया ही दोन्ही मुलात अगदी रमली होती. त्यांच्या बाललीलांनी संतोषत होती. तिचा संसार फुलला होता. अशी कितीतरी संवत्सर गेली आणि पुन्हा तिसऱ्यांदा अनसुयेला दिवस राहिले. गर्भ दिसामासानं वाढू लागला. सातव्यात अत्रींनी तिला तिची इच्छा विचारली आणि म्हटलं की अनसुये, तुझी कोणती इच्छा असेल ती ती पुरवायला घरात काही कशाला कमी नाही. कोणतीही वस्तू तुला सहज मिळेल, पण तरीही मी विचारतो, सांग. अनसुया म्हणाली, नाथ, मला संसार भ्रमण करावंसं वाटतं आहे. स्वतःच्या आचरणानं दुसऱ्याचं मन समाधानी व्हावं, गरीब पीडितांचं दुःख दैन्य दूर करावं, आपण भोग भोगावेत आणि तसेच ते इतरांनाही मिळावेत, पूजा सत्कार करावेत, सुखी व्हावं, इतरांना सुखी करावं, सिद्धासनी व्हावंसं वाटतं आहे. हेही डोहाळे अत्रींनी पूर्ण केले. दिसामासानं गर्भ वाढत होता.
नऊ मास पूर्ण भरले आणि अनसुया प्रसूत झाली. पुत्र रत्न झालं. चार दिवस तसेच गेले. सगळे संस्कार सोपस्कार झाले. पाचवीची पूजा झाली. दिवस जात होते. बारा बळीची पूजा झाली. तेराव्याला बारशाचा थाट उठला. देवऋषी देवांगना सारी जमली. शुभ मुहूर्तावर त्या बालकाचं चंद्र नाव ठेवलं आणि तो सर्वांना संतोषवणारा, आनंद देणारा शीतलचंद्र दिसामासानं वाढू लागला, खोड्या करू लागला आणि अत्रिमुनींचे आनंदकंद असलेले ते तिन्ही पुत्र सुखासमाधानानं कालक्रमणा करू लागले. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथाचा नारद पुराण संमत दहावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.